मी कुणाल भोईटे आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आज आपण अशा मतदारसंघामध्ये आहोत, या मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे, कारण या लोकसभा मतदारसंघामधील एका विधानसभा मतदारसंघामध्ये खुद्द मुख्यमंत्री निवडून आलेले आहेत. त्यामुळे या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये काय नेमका अजेंडा हा महाविकास आघाडीचा असणार आहे आणि काय नेमका अजेंडा महायुतीचा असणार आहे हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. आपण पहिले मान्यवरांकडे येऊ. आपल्यासोबत मान्यवरांमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते जोडले गेलेले आहेत. त्याचप्रमाणे शिवसेनेकडून देखील सर्वच माजी नगरसेवक पदाधिकारी जोडले गेलेले आहेत आणि आता नव्याने मित्रपक्ष झालेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील त्यांच्यासोबत उभा आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीकडून महायुतीकडून राष्ट्रवादी देखील त्यांच्यासोबत असणार आहे. आपल्यासोबत चर्चेसाठी महाविकास आघाडीकडून काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सर्वच पदाधिकारी असणार आहेत. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून सर्वच कार्यकर्ते पदाधिकारी हे उपस्थित असणार आहेत. त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून देखील जे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत ते देखील उपस्थित असणार आहेत. माझा सगळ्यात पहिला प्रश्न हा शिवसेनेला असणार आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. 1996 नंतर ही जागा शिवसेनेच्या पारड्यात आलेली आहे, मात्र अद्याप उमेदवार घोषित झालेला नाहीये. बीजेपी यावरती दावा करते.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या बाबतीत चर्चा करतील आणि ते उमेदवार घोषित करतील, हा अधिकार सर्वस्वी त्यांना आहे. त्यामुळे बीजेपीचा दावा करत असतील तरी हे सर्व वरिष्ठ लेवलला पाहिला जाईल, परंतु आमच्यामध्ये कुठलाही दुमत नाही आहे. आम्ही शिवसैनिक म्हणून आणि बीजेपी शिवसेना महायुती ही एकत्र या ठाण्याची जागा लढवणार आहोत, त्यामुळे आमच्यामध्ये कुठलाही दुमत नाही.
आपण भारतीय जनता पार्टीकडे जातोय. सर, त्यांचं असं म्हणणं आहे की दुमत नाहीये, भारतीय जनता पार्टी या जागेवरती ठाम आहे. कारण एकीकडे असं म्हटलं जातं की 1996 पर्यंत राम नाईक असतील, रामभाऊ म्हाळगी असतील, त्यामुळे रामतत्व तुम्हाला या ठिकाणी कायम ठेवायचं आणि ही जागा बीजेपीला मिळाली पाहिजे.
भाजपाचा पूर्ववत लोकसभा असली तरी मागच्या निवडणुकीचा दृष्टिकोनात पाहिलं तर महायुतीमध्ये शिवसेनेला गेलेली जागा आहे, पण टेक्निकलदृष्ट्या आता मीरा भाईंदर असेल, नवी मुंबई असेल आणि ठाण्यातले नगरसेवकांच्या संख्येच्या नुसार भाजपाचं जरी प्राबल्य असलं तरी महायुती म्हणून आमचे वरिष्ठ जे नेते जो निर्णय घेतील, जो महायुतीचा उमेदवार असेल तो 100% आम्ही मोठ्या प्रमाणावरती प्रचंड मताधिक्याने विजय करू.
एवढा महत्त्वाचा मतदारसंघ आहे तरी सुद्धा अद्याप या मतदारसंघामध्ये उमेदवार जाहीर होऊ शकलेला नाही.
नाही, त्याचं कारण असं आहे की संपूर्ण महाराष्ट्राचा जरी विचार केला, 48 जागा महाराष्ट्र असू देत किंवा संपूर्ण भारतामध्ये ज्या सगळ्या लोकसभेच्या जागा आहेत, आमच्या दृष्टीने उमेदवार एकच आणि ते म्हणजे पंतप्रधान माननीय मोदीजी.
आणि मोदीजी साठी आणि त्यांच्यासाठी आम्ही निवडणूक लढवतोय आणि प्रत्येक महायुतीचा जो उमेदवार आहे त्यामुळे मोदीजींना पुन्हा पंतप्रधान बसवायचं, 400 पारचा आकडा गाठायचा, हे एकच ध्येय आमच्या समोर आहे, महायुतीसमोर, आणि ते आम्ही पूर्ण करणार.
नक्कीच. आता या बाबतीत यांच्या म्हणण्यानुसार नेमकं महाविकास आघाडीला काय वाटतं? या ठिकाणी महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे कार्यकर्ते आहेत किंवा उमेदवार राजन विचारे आहेत, काय सांगाल?
या घोषणा पहिल्या बंद करा, या घोषणा बंद करा. आता लक्षात घ्या, आता लक्षात घ्या, पक्ष चोरणं, चिन्ह चोरणं इतकं सोपं नसतं. जागा लढवणं, जागा लढवण्यासाठी उमेदवार लागतो. यांनी पक्ष चोरलेला धनुष्यबाण आणि चोरलेला राष्ट्रवादीचं घड्याळ हे या भाजपाला पुढे घेऊन जाणार नाहीये. इथे लागतो तो उमेदवार. नरेंद्र मोदी केंद्रातून इथे येऊन बसणार नाहीयेत काम करायला, या महापालिकेत किंवा इथल्या लोकसभेत नरेंद्र मोदी काम करायला. इथे स्थानिक उमेदवार कोण आहे? यांच्याकडे उमेदवार नाही, ही वस्तुस्थिती आहे. यांना शर्मेने ते मान्य करावं लागेल, शर्मेने मान्य करावं लागेल. राहिला प्रश्न ठाण्याचा. ठाणे लोकसभेमध्ये कामं इतकी अफाट झाली आहेत की चोरलेल्या धनुष्यबाणाला, चोरलेल्या घड्याळाला आणि या कमळीला इथे अजून उमेदवार सापडणार नाही आणि भेटणार पण नाही. त्यांना उमेदवार भेटला ना तर आम्ही बघू यांचं काय करायचं. इतक्या मोठ्या फरकाने यांना यावेळेस ठाण्यामध्ये हरवायचंय. लक्षात घ्या, आजवर जेव्हा जेव्हा ठाणेकरांनी जी जी मागणी केली, ठाणेकर म्हणाले, बाळासाहेबांना ठाणेकर म्हणाले होते आम्हाला ऑडिटोरियम द्या, गडकरी रंगायतन उभं राहिलं. त्यांनी सांगितलं आम्हाला खेळाडूंसाठी स्टेडियम द्या, दादोजी कोंडदेव स्टेडियम उभं राहिलं होतं. त्यांनी तरण तलाव मागितले, तुम्ही बघितलं असाल ठाण्यामध्ये जागोजागी तरण तलाव उभं राहिले. याला म्हणतात शिवसेनेची कामं. हे चोरलेलं धनुष्यबाण आणि कमळ काय सांगणार?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाला काय वाटतं? त्यांचा उमेदवार जाहीर नाहीये, मात्र आपण देखील महाविकास आघाडीसोबत प्रचार बैठका करताय.
नाही, आम्हाला असं वाटतंय जसं मार्च एंडिंग आली ना की व्यापारी लोक, हो ताई एक मिनिट, व्यापारी लोक आपला हिशोब किताब करतात ना प्लस मायनस, तसा अजून बीजेपी वाल्यांचा हिशोब किताब चाललाय. सगळ्यात जास्त भ्रष्टाचार कुणी केलाय मग त्याला उमेदवारी द्यायची, तर तो अजून मोठा भ्रष्टाचार यांना भेटत नाहीये. हेच आहे यांची वॉशिंग मशीन दार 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 चल घुमरी आहे घुमरी आहे, बस दुसरं काय नाही. यांच्याकडे कुठचाही विकास नावाची गोष्ट नाहीये. फक्त भ्रष्टाचारी लोकांना गोळा करायचे अख्ख्या मुंबईमधनं ठाण्यामधनं, त्यांना वॉशिंग मशीनमध्ये धुवायचे आणि सांगायचं आमचा उमेदवार, एवढंच आहे.
आपण भाजपकडे येतोय. ताई, यांनी जो आरोप केलाय की जो सर्वात जास्त भ्रष्टाचारी आहे त्याला जोपर्यंत घेत नाहीत, वॉशिंग मशीन मध्ये टाकत नाहीत तोपर्यंत उमेदवार मिळणार नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. या म्हणण्यावरती आपण सहमत आहात?
नाही नाही, अजिबात सहमत नाहीये. कारण की कसं आहे, भ्रष्टाचाराचा मुद्दा तर तुम्ही सोडलाच पाहिजे, विकासाच्या मुद्द्यावरती बोललं पाहिजे. कारण मला असं वाटतं विरोधकांकडे विकासावर बोलायसाठी काही नाहीये. कारण मोदीजींनी जो विकास केलेला आहे त्या विकासाच्या पुढे यांचं जे काय आहे ते काहीच चालणार नाही. कारण की महिलांसाठी देखील मोदीजींनी इतकं केलेलं आहे.
आणि विकासाच्या मुद्द्यावरती त्यांच्याकडे बोलायसाठी काही नसल्यामुळे ते नेहमी वॉशिंग मशीन, ईडी आणि भ्रष्टाचार एवढंच त्यांच्याकडे फक्त बोलायला राहिलेलं आहे, शिल्लक आहे.
नाही नाही, आमच्याकडे विकासाचे आहे ना एवढं बुकलेट तयार आहे, तुम्हाला वाचायला देतो, वाचायला देतो, घरी जाऊन अभ्यास करा, घरी जाऊन अभ्यास करा, वाचायला देतो.
यानंतर मी गेले अनेक वर्ष भारताच्या राजकारणामध्ये ज्यांनी सत्ता वर्चस्व स्थापन केलं अशा काँग्रेस पक्षाकडे येतोय. सर, आत्ता जे काही सुरू आहे, 10 वर्ष आपण पाहिलेले आहेत, मागील अनेक वर्ष आपण सत्तेत होता, देशाच्या राजकारणामध्ये सक्रिय होतात, आता नेमकं कोणत्या मुद्द्यावर ही लोकसभा निवडणूक लढवली गेली पाहिजे?
ही निवडणूक आमची विकासाच्याच मुद्द्यावर लढवली जाणार आहे आणि मागच्या 70 वर्षात काँग्रेस राजवटीत जो देश उभा राहिला आहे तो देश संपवायचं काम मागच्या 10 वर्षात भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. यांचं दिसतंय, यांची अवस्था अशी आहे, हे विकासाच्या नावावर बोलतात पण आजही यांच्याकडे विकासाच्या नावावर उमेदवार भेटत नाही. ही परिस्थिती आहे. 70 वर्षामध्ये जो देशाचा विकास केला त्याच विकासाच्या आधारे आज भाजप आपलं पोट भरतंय.
ठाण्याचे ठाणेदार, ठाणे लोकसभेचे खासदार राजन विचारेच हे होणार आहेत. कारण उमेदवार हा लढण्यासाठी आणि पडण्यासाठी लागतो. लढणारा उमेदवार आमच्याकडे, यांच्याकडे पडणाऱ्या उमेदवारांना भेटत नाही, कारण यांना माहिती आहे की आमचा उमेदवार हा पडणार आहे आणि पडायला कोणी तयार नाही. तुम्ही बघितलं असेल, सकाळी एखादं नाव येतं, संध्याकाळपर्यंत गायब होतं. प्रत्येकाच्या मनामध्ये भीती आहे की आम्ही जर उभा राहिलो तर पडू. मला वाटतं यांचा येणारा उमेदवार बहुतेक गुजरातमधनं आयात होऊन येईल.
काही महिला म्हणून काय वाटतं या लोकसभा मतदारसंघामध्ये काय नेमकी कामं अपेक्षित आहेत, विकासाच्या मुद्द्यावर कशा प्रकारे लोकसभा?
विकास हा शब्द बोलूच नका, हा आजकाल भयानक वाटतोय. विकासाच्या नावावर भकास झालेला आहे. पाहिजे नको तेवढं त्यांनी फेकाफेकी केलेली आहे. महिला सुरक्षित आहेत का हे कोणालाही विचारा. त्यांच्या इकडे ज्या महिला उभ्या आहेत त्यांनाही रात्री बेरात्री घरी जायला सुरक्षित वाटतंय का? ते जे मोदींचं समर्थन करतायत, मणिपूरमध्ये ज्या महिलांवर अत्याचार होत होते, जेव्हा त्यांचा सांस्कृतिक मंत्री जेव्हा एका भाऊ बहिणीच्या नात्यावर बडबडतो, जेव्हा त्यांचाच एक मंत्री सुप्रिया सुळेंबद्दल अतिशय खालच्या पातळीचा शब्द वापरून बडबडतो, कुठे आहे हे सरकार महिलांसाठी? विशेषतः भाजप महिलांसाठी अतिशय असंवेदनशील आहे. ह्या सगळ्याची भीती त्यांना आहे. म्हणून जे बोलतायत अब की बार 400 पार, थाना में नो उमेदवार.
काय सांगाल युवकांसाठी कशा प्रकारे ही लोकसभा असली पाहिजे?
ही ठाणे लोकसभा जी आहे ती फक्त आणि फक्त निष्ठावंत आणि गद्दार या पक्ष बाजूला राहिले. काँग्रेसने काय केलं बाजूला राहिला, विकास बाजूला राहिला. या ठाण्याची लोकसभा आहे ती फक्त निष्ठावंत आणि गद्दार या गद्दारीवरती इलेक्शन लढलं जाईल आणि निष्ठावंत जिंकून येईल.
आपल्यासोबत शिवसेनेचे देखील पदाधिकारी आहेत. मुख्यमंत्र्यांना अद्याप उमेदवार सापडलेला नाहीये.
उमेदवार आमच्याकडे आहे. आमचा उमेदवार ज्या दिवशी येईल त्या दिवशी हे पळ यांना पळ काढावा लागेल. तर आमच्याकडे उमेदवार जास्त आहेत, त्यामुळे नक्की द्यायचं कोणाला हा मुख्यमंत्री महोदय ठरवणार आहेत. आमच्याकडे संख्या जास्त आहे, यांच्याकडे संख्याच नाही, ठरलेली संख्या आहे, त्यामुळे त्यांनी उमेदवार डिक्लेअर केलेला आहे. आमच्याकडे संख्या जास्त आहे, नक्की प्रत्येक उमेदवार आहे तुल्यमूल्य आहे, त्याची नक्की तुल्यमूल्य उमेदवार ठरवण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी त्याला वेळ लावलेला आहे. पण आमचा उमेदवार ठरणार आहे आणि ठरल्यानंतर तो कमीत कमी 5 लाखापेक्षा जास्त मतांनी विजय होणार आहे, कारण आमच्याकडे विकासाचा मुद्दा आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे देखील पदाधिकारी आहेत. मला एक प्रश्न असा पडलेला आहे, ज्यावेळेस 2019ची विधानसभा निवडणूक होती त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला ठाणे शहर मतदारसंघातून मताधिक्य हे चांगलं होतं, 70,000च्या वर मताधिक्य होतं. आता बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे, तुमच्या या 70,000 मतांचा महायुतीला फायदा होईल का?
आम्ही जो पाठिंबा दिलेला आहे तो हिंदुत्वाच्या भूमिकेवर दिलेला आहे आणि आमचे 101% मतं आहेत ती महायुतीला पडणार आहेत. आणि यामध्ये शिवसेनेने काय बोलूच नाही. 10 वर्ष खासदारकी भोगली, आतापर्यंत एक हॉस्पिटल बांधलं नाहीये राजन विचारे साहेबांनी, त्यांचा हक्क पण येत नाही. आतापर्यंत फक्त तलाव पर्यंत सहमत राहिलेले आहेत राजन विचारे साहेब, त्याच्या पुढे गेले नाहीये. घोडबंदर रस्ता असो, नॅशनल हायवे असो, झोपा काढलेल्या आहेत 10 वर्षामध्ये. फक्त स्मार्ट सिटीचे प्रकल्प पण राजन विचारे साहेबांना राबवता आले नाहीये. फक्त सेटलमेंट करायची कामं आहेत ना ते राजन विचारे साहेब करतात. म्हणून या वेळेला महायुतीचाच उमेदवार निवडून येणार.
आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला हा थेट प्रश्न आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की राजन विचारे यांनी हॉस्पिटल बांधलेलं नाहीये, सेटलमेंटची कामं केलेली आहेत, असा थेट आरोप महाराष्ट्र नवनिर्माण.
जे आता विठ्ठल सायन्नाचं काम होतंय ना, यांना हे कदाचित माहित नसावं, डोळे बंद करून बसलेले असतात. यांच्या नावापुढे मोदींची झापडं लावलेली आहेत, नरेंद्र मोदींच्या नावाची झापडं लावून घेतलेली आहेत अशी डोळ्यांवर. या चोरलेल्या धनुष्यबाणाला बाकी काय दिसणार नाही. लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात घ्या. मगाशी हे शिंदे टोळीचे जे कोणी आले तिथे ते म्हणतायत की मुख्यमंत्री इथून निवडून आले. मुख्यमंत्री निवडून नाही आले, मुख्यमंत्र्यांना निवडून दिलं गेलं, आम्ही शिवसैनिकांनी निवडून दिलं. इथून पुढे एकनाथ शिंदे, इथून पुढे एकनाथ शिंदे या ठाणे लोकसभा सोडूनच द्या, त्यांच्या कोपरी पाचपाखाडी विधानसभेतून जे लीड मागच्या वेळेस घेतले ना ते मिळवून दाखवा. हा शिवसैनिक इथेच उभा आहे, हा शिवसैनिक लक्षात घ्या. ठाणे लोकसभेचा विषय काढतो मी इथे. ठाणे लोकसभेमध्ये विकास कामं इतकी अफाट झाली आहेत. बघा, ठाणे पूर्वेचं, ठाणे पश्चिमेचं सॅटीज ठाणेकरांनी मागितलं, ट्रॅफिकची समस्या संपली ठाणे रेल्वे स्टेशनची. ठाणे पूर्वेला जवळपास 800 ते 900 कोटी रुपये मंजूर करून आणला केंद्रातनं. आता ठाणे पूर्वेला सॅटीज बनतंय, तिथे जवळपास 5 ते 6 बाईक पार्किंग होतील, कार पार्किंग होतील, मल्टी मॉडेल हबचं एक ठाणे पूर्वेला सॅटीज बनतोय, लक्षात घ्या. त्यानंतर फाउंटनची ट्रॅफिक पहा, फाउंटनची, बोरिवली फाउंटनची ट्रॅफिक, तिथे उन्नत मार्ग बनतोय, सर्व्हिस रोड बनतायत. जलवाहतुकीचा विचार केला, खासदार दूरदृष्टीचा असावा लागतो.
ताई, महिलांचे काय प्रश्न या लोकसभेमध्ये आवश्यक आहेत?
यावेळेस महिलांचे सर्व प्रश्न बऱ्यापैकी हे सॉल्व्ह झालेले आहेत. जास्तीत जास्त जर आपण ठाणे शहरामध्ये बघितलं, जास्तीत जास्त युवक आणि ठाणे शहरातील लोक ही रेल्वेने प्रवास करतात आणि रेल्वेमध्ये काय बदल झालेला आहे, AC रेल्वेपासनं ते प्लॅटफॉर्मवरती तुम्ही आता एस्कलेटर बघताय, 8-10 प्लॅटफॉर्म जेवढे झालेले आहेत तिथे सिनियर सिटीजनना पण कशा सोयी व्हाव्यात, वॉशरूम्स तुम्ही बघू शकता, महिलांसाठी फीडिंग रूम तिथे झालेलं आहे. त्यामुळे अनेक सोयी या मोदी सरकारच्या काळामध्ये झालेल्या आहेत. तुम्ही रेल्वे बघाल, रस्ते बघाल, पुलं बघाल, आज मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची कामं होत आहेत आणि ते फक्त आणि फक्त मोदीजींच्या विजनमुळे होऊ शकत आहे.
नक्कीच. आता या लोकसभा मतदारसंघ, ज्यावेळेस आपण लोकसभा मतदारसंघाचा विचार करतो त्यावेळेस, ज्यावेळेस आपण या लोकसभा मतदारसंघाचा विचार करतो त्यावेळेस वॉटर, गटर, मीटर हे प्रश्न बघितले जातात. मात्र या व्यतिरिक्त काय प्रश्न जे आहेत ते लोकसभेमध्ये गेले पाहिजे?
अहो मी काय बोलतो, तुम्ही उगाच टाइमपास करताय. उमेदवार आमच्याकडे इंडिया आघाडीचा, यांच्याकडे उमेदवारच आहेत. हे सगळे भ्रष्टाचारी आहेत, भ्रष्टाचारी मुक्त नाही, भ्रष्टाचारी युक्त आहेत. एकही माणूस यांच्याकडे दाखवा ज्याने भ्रष्टाचार केला नाही. यांना कुठची नाती माहिती नाही, यांना कुठची, यांना एकाच माहिती आहे.
सर्वात जास्त कुणालजी, सर्वात जास्त ड्रग्ज या महाराष्ट्रामध्ये आलंय ते गुजरातच्या माध्यमातून आलंय.
स्वतःच बोलतात.
आणि जर ठाणे शहरामध्ये ड्रग्सचा जास्त सगळ्यात जास्त व्यापार होत असेल तो कोपरी पाचपखाडी या मतदारसंघात होतोय, ही गोष्ट नाकारण्याजोगी नाही. त्याचबरोबर इलेक्ट्रॉन्स बॉन्ड जे झाले, ह्यांनी जे ऑफिसेस बनवलेत ते इलेक्ट्रॉन्स बॉन्ड म्हणून जो भ्रष्टाचार केलाय हा देश भ्रष्टाचाराच्या खालीमध्ये ढकलण्याचं काम केलंय, हे आहे ज्यांच्या नेत्यांनी केलेलं आहे, भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे.
मला काँग्रेसला प्रश्न आहे, काँग्रेसला मला माझा प्रश्न आहे, ही निवडणुकीचा मुद्दा राम मंदिरापुरता मर्यादित राहिलेला आहे का?
हे जे सांगतात आमचं ठरलंय, आमचं ठरलंय, काय ठरलंय? खाऊंगा ना खाने दूंगा और खाने वाले को बीजेपी में लूंगा. अरे राम भरोसे नको, काम भरोसे. कामांचं सांगा, बेरोजगारीवरती बोला.
नक्कीच राष्ट्रवादीला प्रश्न आहे, ठाण्यामध्ये उमेदवार जरी डिक्लेअर नसला तरी सुद्धा महाविकास आघाडीकडून दुसरा टप्पा चालू आहे आता प्रचाराचा, आपल्याकडून काय तयारी आहे?
महाविकास, आम्हाला एवढंच सांगायचं आहे की महाविकास आघाडीला किंवा इंडिया आघाडीला हे जे त्यांना पडले ना टेन्शन की यांचा उमेदवार कोण, उमेदवार कोण, आम्हाला त्यांना एवढंच सांगायचं आहे, शांत राहा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आमचा उमेदवार फक्त माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आमच्याकडे उमेदवार तरी आहे पंतप्रधान पदासाठी, तुमच्याकडे तर ते पण नाही, तुमच्याकडे उमेदवारच नाही. कोण आहे यांचा उमेदवार? कोण आहे कोण? यांच्या उमेदवाराला आता आमचे अल्पसंख्याक बंधू आठवतात, रमजानच्या पवित्र महिन्यात आता इफ्तार पार्ट्यांना फिरताय. 2014ला तुम्ही महाराष्ट्र सदनामध्ये जो अल्पसंख्याक बांधवाला रमजानच्या महिन्यात चपाती भरवली तेव्हा अल्पसंख्याक बंधू आठवले नाही.
नक्कीच मी तुमच्याकडे येतो.
अल्पसंख्याक
त्यांना फक्त ना इलेक्ट्रॉनिक बॉन्ड आणि बीप वरती किती पैसे घेतले त्यांना विचारा. आणि ते बीपचे पैसे वरती त्यांनी ऑफिस बांधलेलं का बीजेपी वाल्यांना विचारा.
मनोहरजी, त्यांचा वारंवार वारंवार जो आरोप आहे तो इलेक्ट्रॉल बॉन्ड आणि त्यांचं म्हणणं आहे की बी फॉर
यांना विरोधकांना शिकवणीची गरज आहे. त्यांनी इलेक्ट्रलच्या बाबत शिकवणी अभ्यास करावा, शिकवणी घ्यावी. आम्ही त्यांचे गुरु आहोत त्याच्या बाबतीमध्ये. आमच्याकडे शिकवायला पाठवा, आम्ही त्यांना व्यवस्थित शिक्षण देऊ त्याचं.
शिवसेनेची भूमिका काय? शिवसेनेची भूमिका काय? उमेदवार अजून जाहीर नाहीये, त्यांचा दुसरा टप्पा चालू झाला आता प्रचारात.
आमचा पण एक टप्पा पूर्ण झालेला आहे. उमेदवार नसला तरी आमचा प्रचार, आमचा उमेदवार धनुष्यबाण आहे. आमच्या युतीतले सगळे पक्ष धनुष्यबाणाचा प्रचार करतायत. उमेदवार डिक्लेअर होता टेन्शन असेल ना, जेव्हा डिक्लेअर होईल ना तेव्हा तो प्रचार करायला सोडून देतील.
आमचा उमेदवार सगळ्यांनी सांगितलं, महायुतीचा उमेदवार नरेंद्र मोदी साहेब आहेत आणि मोदी साहेबांकडे बघूनच एक लक्षात घ्या, त्यांच्याकडे उमेदवार एकच उमेदवार आहे, कारण कोणी इच्छुकच नाही आहे. इच्छुक नसल्यावर त्यांना त्याच्यामुळे ते त्यांना नाव पुढे घेऊन चालवत आहेत. कुठेही स्पर्धा नाही, कुठेही काम करायचं नाहीये. त्यांना माहिती आहे त्यांचं दुकान बंद झालेलं आहे.
युवा सेनेच्या माध्यमातून नेमकं लोकसभेसाठी विजन काय असणार?
जसं आता बाकीचे विरोधक बोलतायत की उमेदवाराबाबत, तर आपले सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचा प्रत्येक कार्यकर्ता हा ठाण्यातून उमेदवार आहे. साहेबांनी सांगितलेलं आहे की प्रत्येकाने स्वतःला उमेदवारी समजूनच काम केलं पाहिजे. प्रत्येक आज तुम्ही बघत असाल मुख्यमंत्री महोदय या महाराष्ट्रातल्या प्रत्येक घटकासाठी दिवस रात्र काम करत आहेत. ते महिला असो, युवा असो, ज्येष्ठ असो, एवढ्यांसाठी आज महाराष्ट्रातली जनता ही प्रेमापोटी साहेबांच्या सोबत आहे आणि साहेबांवरचा जो विश्वास आहे त्याच्यानीच आज साहेबांच्याच मेहनतीचा फायदा हा महायुतीच्या सरकारला होणार आहे. तर सगळेच बोलत आहेत 400 पार वगैरे, तर साहेब 48 48 सीटा या महाराष्ट्रातून निवडून मोदी साहेबांना पंतप्रधान म्हणून दिल्लीला जल्लोषात.
नक्कीच मला महाविकास आघाडीला त्यांनी प्रश्न विचारलेला आहे, आमच्याकडे पंतप्रधान म्हणून मोदींचा चेहरा आहे, तुमच्याकडे चेहरा कोण?
ठाण्यामध्ये मोदी येणार आहेत ना कामं करायला, इथे ठाण्यामध्ये मोदी येणार आहेत, लक्षात घ्या. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या,
त्यांचा प्रश्न असा आहे की देश पातळीवर आमच्याकडे पंतप्रधान पदाचा उमेदवार आहे.
आमच्याकडे उमेदवार इतक्या, यांच्याकडे एकच माणूस, एक माणूस संपल्यानंतर काय पुढे संपलं सगळं. जिथे माणसावर निवडणुका केंद्रित होतात तिथे पक्ष संपतो, लक्षात घ्या. आता ठाण्यामध्ये तुम्हाला सांगतो, हे जे जमलेत ना चार चार पक्ष फोडून सुद्धा यांच्याकडे उमेदवार मिळत नाही, यांचं नशीब पहा किती बलवट. आता एक गोष्ट लक्षात घ्या, या शिंदे टोळीचं मुख्यमंत्री पद पुढच्या 4 जून नंतर जागेवर राहणार आहे का? एकनाथ शिंदे बाजूला झालेले असणार, हे सगळे लाभार्थी बाजूला झालेले असणार, ही कमळी या ठाण्यामध्ये आपले हातपाय पसरवणार, हाच यांचा प्लॅन आहे. आणि ठाण्यामध्ये शिवसेना अतिशय मजबूत आहे, शिवसेना यांना गाडल्याशिवाय राहणार नाही.
तुमचं
भारतातल्या मतदानाचा भारतातील मतदानाचा दुसरा टप्पा पार झाला, आता तिसऱ्या टप्प्यातला प्रचार चालू झालाय, तरी सुद्धा हे दोन पक्ष ठाण्यामधून उमेदवार देऊ शकलेले नाहीयेत. जे मुख्यमंत्री इथे ठाण्यातून गेले त्यांना उमेदवार मिळू शकलेले नाहीयेत. हे पंतप्रधानांचा मुद्दा काय बोलतायत? यांनी भ्रष्टाचारावरती बोललं पाहिजे, ड्रग्जवरती बोललं पाहिजे, इलेक्ट्रॉल बॉन्डवरती बोललं पाहिजे. ह्यांचा जो चेहरा आहे मोदी सरकारचा तो खोटा आणि भ्रष्टाचारी आहे. काँग्रेसचे इतर पक्षाचे फोडून ह्यांनी घेतलेले आहेत, त्याच्यावरती त्यांनी बोललं पाहिजे. त्यांच्याकडे द्यायला उमेदवारच नाहीये. आम्हालाही बघायचं आहे की कुठला गद्दारीचा टप्पा घेऊन तिकडे उमेदवारी लढणार आहे आणि या निष्ठावंतासमोर कोण उभं राहणार ते आम्हालाही बघायचं आहे.
30 सेकंद, 30 सेकंद.
आश्रमात, दिघे साहेबांच्या पवित्र आश्रमात हे पैसे वाटप करतात, असे कॅश मोजताना यांचे व्हिडिओ फिरतायत, यांचे महापौर बसलेले तिथे पैसे वाटतात, पैसे.
मी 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 महिलांकडे येतोय. काय
ह्या गल्लीतल्या लोकांनी दिल्लीची भीती आम्हाला घालू नये, कारण दिल्ली पुढे आमचं सरकार झुकलेलं नाहीये. ह्यांच्यातले सगळे दिल्लीत गेलेत, त्यामुळे ते दिल्लीला घाबरतायत. आम्हाला दिल्लीला घाबरायची गरज नाही. आमचा उमेदवार पहिला गल्लीत काम करेल आणि मग दिल्लीत जाईल. ह्यांच्याकडे उमेदवारच नाहीये.
मी काँग्रेसकडे येतोय. वारंवार मोदींकडून राहुल गांधींना टार्गेट केलं जात आहे. राहुल गांधी पंतप्रधान पदाचे जरी दावेदार असले तरी सुद्धा त्यांचं म्हणणं आहे की ते सक्षम नाहीये.
त्यांच्या म्हणण्याला कोण विचारतंय? भारत जोडो यात्रेमध्ये राहुलजींना काय प्रतिसाद मिळालाय तो बघा. आणि आता इथं भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत ॲडव्होकेट काळे हे जे पोटतिडकीने भारतीय जनता पार्टीबद्दल बोलतात, परंतु त्यांच्या आजूबाजूला सगळ्या बाहेरच्या पक्षातून आलेले आयाराम गयाराम हे नारे देत आहेत. हीच अवस्था यांची संपूर्ण देशभरात होणार आहे.
आपल्याकडे वेळेची थोडीशी मर्यादा आहे. तुम्ही
यांचा जे म्हणणं आहे ना, यांच्याकडे उमेदवार नाहीये. आता जसं आमच्या युवा सैनिकांनी सांगितलं का आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा उमेदवार आहे. इथे बघा तुम्ही कार्यकर्ते किती आहेत. बीजेपी, सेना या महायुतीमध्ये जे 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 पक्ष सामील आहेत त्यांचे कार्यकर्ते पहा आणि यांचे कार्यकर्ते पहा. इथे प्रत्येक कार्यकर्ता एक उमेदवाराच्या तुल्यमूल्य आहे. त्यामुळे आम्ही उमेदवारापेक्षा कमी नाही आहेत. आम्ही स्वतः एकनाथ शिंदे साहेब म्हणून या ठिकाणी काम करतोय आणि त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्रात या 2 वर्षामध्ये काय केलंय हे आपण पाहिलंय. किती विकास कामं केल्यात हे तुम्ही पाहिलं. यांच्याकडे कोण आहे? अरे पप्पू, जो पप्पू आहे तो पंतप्रधानाचा उमेदवार तरी घोषित करू शकतात का?
आज जर बघितलं गेलं तर
आम्ही पंतप्रधानाचा उमेदवार आमचा घोषित आहे, म्हणून आम्ही बोलतो अबकी बार 400 पार. आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि महायुतीचा जो पण उमेदवार असेल त्या उमेदवाराला आम्ही भरघोस मताने निवडून देऊ. इथे फक्त एकनाथ शिंदे साहेबांचं नाणं चालणार आहे. एकनाथ
उमेदवारी जरी फॉर्म भरायच्या शेवटच्या एक दिवसाआधी जरी जाहीर केली साहेबांनी, तरी आमचा जो महायुतीचा उमेदवार आहे तो 5 लाखापेक्षा जास्ती मतांनी साहेबांच्या भरोश्यावर निवडून येणार आहे. साहेबांच्या कामामुळे त्याच्यावर विश्वास ठेवून आज प्रत्येक नागरिक, प्रत्येक समाजातील घटक हा डोळे बंद करून महायुतीच्या चिन्हावर बटन दाबणार आहे.
मनसेचं काय म्हणणं आहे यावर? उमेदवार कुणी असला तरी काम करायला तयार आहात?
आम्ही हिंदुत्वासाठी काम करायला तयार आहे, कारण या देशामध्ये हिंदुत्व सरकार आलं पाहिजे आणि कुठे ना कुठे हिंदुत्वाला पाठबळ देणारे नरेंद्र मोदी साहेब आहेत. म्हणून या वेळेला 400 पारचा जो नारा दिलाय तर 400 पारच्या वरती सीटा येतील आणि नरेंद्र मोदी नक्कीच मुख्यमंत्री.
आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे. मी प्रत्येक पक्षाकडे आता एक एक प्रश्न घेऊन येतोय, वेळेची मर्यादा आहे. पहिले भाजपकडे जातोय. सर, आता उमेदवार केव्हा जाहीर होणार आणि उमेदवार जर जाहीर झाला तर कोणत्या मुद्द्यावरती लोकसभा निवडणूक?
ही लोकसभा मुळात अख्ख्या संपूर्ण देशामध्ये एका विषयावरती लढली जाते, ती म्हणजे नरेंद्र मोदींनी गेल्या 10 वर्षात केलेला प्रचंड विकास या देशाचा, या एका मुख्य मुद्द्यावरती लढली जाते. आणि मी आज आपल्याला समोर ठाण्याच्या लोकसभेचा रिझल्ट डिक्लेअर करतो. ठाण्याचा लोकसभेचा महायुतीचा उमेदवार हा ऐकून घ्या आणि नोट करून ठेवा, ठाणा लोकसभेचा उमेदवार महायुतीचा 3,38,000च्या मतफरकाने निवडून येणार.
नक्कीच मी आता राष्ट्रवादीकडे येतोय.
विरोधकांना जे टेन्शन आलंय ना कॅन्डिडेटचं, सारखं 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 एकच एकच गोष्ट सारखी बोलणार, सारखं बोलणार, एकच एक गोष्ट लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात घ्या, उमेदवार महायुतीचाच निवडून येणार आहे. तुम्ही कितीही आपटा, तुमची इथे ताकद नाही हो, तुमची इथे ताकदच नाही, लक्षात घ्या, तुमची इथे ताकदच नाही.
तुम्हाला काय वाटतं?
यांना जे उमेदवार उमेदवार उमेदवार, या महायुतीमध्ये एवढी ताकद आहे, 1 मेला जरी उमेदवार डिक्लेअर केला, 1 मेला जरी फॉर्म भरला तरी सांगितल्याप्रमाणे त्या लीडने महायुतीचा उमेदवार आम्ही निवडून देऊ शकतो. मग समोर कुणीही असू दे. हे मी
नक्कीच मी शिवसेनेकडे येतोय. काय नेमकं उमेदवाराचं गणित असणार आहे?
एक लक्षात घ्या, इथे सगळे महायुतीचे जे सगळे पक्ष आहेत एकमताने काय सांगतायत की आमचे पक्ष, आमचा उमेदवार मोदी आहेत, आम्ही सगळेजण उमेदवार आमच्यासाठी नगण्य आहे. जेव्हा एवढा विश्वास असतो तेव्हा ही एकजूट आहे आणि एकजूट मोदींच्या 400 पारच्या नाऱ्यासाठी आहे. आणि आम्ही एक एक उमेदवार निवडून देणार, त्यासाठी जेवढे प्रयत्न करायचे तेवढं टीमवर्क म्हणून आम्ही करतो. दुसरं, आमच्या इकडे असं नाही आहे की आम्ही उमेदवार घोषित केला की दुसरा पक्ष त्याला आक्षेप घेईल. आम्ही सगळं तपासून बघतोय, सातारची जागा मलाच पाहिजे, मी लढणार नाही, असं आमच्या ह्याच्यामध्ये काही होत नाही. जे उमेदवार ठरवतात त्या उमेदवाराच्यासाठी सगळे एकत्र काम करणार.
ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून काय वाटतं, 1996 नंतर आलेली ही जागा ही शिवसेनेलाच राहिली पाहिजे?
हो, शिवसेनेलाच राहिली पाहिजे. जे वरचे वरिष्ठ जे काय देतील, जे उमेदवार देतील आम्ही त्याच्यावर. आम्हाला ह्यांचा विचारायचे आहे, बाळासाहेब ठाकरेंच्या नावासमोर हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे लागायचे. आज त्यांचा वारसा हे कसा होणार? त्यांचा वारीस एकनाथ शिंदे आहेत हिंदुत्वावरती, ते सोडून पडाले, काँग्रेसच्या गोदमध्ये जाऊन बसले. हे हिंदू तुझा मुद्दा सोडले, ह्यांना हद्द पार करू आपण.
काँग्रेसला शेवटचा प्रश्न, काँग्रेसचा शेवटचा प्रश्न आहे, काय नेमकं महाविकास आघाडी सोबत तुमचा अजेंडा या ठाणे लोकसभेमध्ये असतो?
ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये जेव्हा आपण चर्चेला बसतो तेव्हा हे ठाणे शहर सुसंस्कृत लोकांचं शहर आहे आणि या ठिकाणी चांगला उमेदवार देणं हे गरजेचं होतं. आज आम्ही जो उमेदवार दिलाय तो निष्कलंक आहे. नगरसेवक, आमदार, महापौर अशी पदं भूषवू नये, ज्या माणसावर एकही भ्रष्टाचार आरोप नाही असा उमेदवार आम्ही दिला आणि यातूनच महाविकास आघाडी किती गंभीर आहे विषयात हे निश्चित होतं.
ताई, महिलांचे काय प्रश्न आहेत?
महिलांचा अनेक प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न, भ्रष्टाचारी, गॅसचे प्रश्न, आणखीन म्हटलं तर आम्हाला हॉस्पिटलचा प्रश्न, काही महिलांवर अत्याचार होतात त्याच्याबद्दल बोलावं. मोदींनी विकास केला नाही, अरे 400चा गॅस 1000 वर गेला.
शेवटचं येतोय विक्रमजी, शेवटचं येतोय,
हे बघा, ठाणे शहरामध्ये ही सगळी भारतीय जनता पक्षाची आणि मुख्यमंत्र्यांची जी माणसं आहेत त्यांनी मला एका प्रश्नाचं उत्तर द्यावं. आयुष्यमान भारत ही जी योजना आहे ती कुठल्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये चालू आहे? एकाही ठाण्यातील हॉस्पिटलमध्ये चालू नाहीये. महिलांना आणि लहान मुलांना त्याच्यावरती उपाय मिळत नाहीयेत, उपचार मिळत नाहीयेत. कुठे चालू आहे? हा भ्रष्टाचार आहे, हा मोदीचा भ्रष्टाचार आहे.
ही अजून एक जुमला आहे, आयुष्मान हे अजून एक जुमला आहे.
शेवटचा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न आहे.
मध्ये आज शिंदे गट किंवा अजित पवार गट ठाण्यामध्ये किती ओरडला ना, समजा एक गोष्ट लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात घ्या, ठाणे लोकसभेमध्ये 24 लाखांचं मतदान आहे. एक मिनिट थांबा थांबा थांबा. ठाणे लोकसभेमध्ये 24 लाखांचं मतदान आहे. 24 लाखांच्या मतदानातनं जवळपास 22 लाख लोक हे विकास कामांवर मतदान देणार आहेत, विकास कामांवर. आता ठाण्यामध्ये राजनजी विचारे हे निष्ठावंत आहेत, निष्ठावंतांच्या मागे पूर्ण 22 लाख मतदान यावेळेस उभं राहणार आहे. कोपरी रेल्वे स्टेशन ज्याला श्री रेल्वे स्टेशनचं नाव मिळणार आहे, त्यानंतर दिघागाव रेल्वे स्टेशन, अशा प्रकारचे हजारो हजारो कोटींचे मोठे प्रकल्प आलेले आहेत ठाण्यामध्ये.
ही लढाई आहे, ही लढाई आहे भारतीय जनता पार्टी विरुद्ध भारतीय जनता. महागाई आणि बेरोजगारीने त्रस्त झालेली भारतीय जनता आणि त्या जनतेचं नेतृत्व ठाण्यामध्ये राजन विचारे करतायत आणि ते नक्की निवडून येणार.
सिटिंग खासदार आहेत, यांनी गेल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये उठून दिसेल असं, स्पष्ट दिसेल असं ठाण्याच्या विकासासाठी कोणत्याही प्रकारचं काम केलेलं नाहीये. त्यामुळे सिटिंग खासदार राजन विचारे यांचा प्रभाव निश्चित आहे आणि महायुतीचा जो कोणी उमेदवार ठरेल तो प्रचंड मताने या ठाणे लोकसभेतून निवडून.
नक्कीच आता या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार कुणाचा असणार, ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये कोणत्या पक्षाचा गुलाल उधळला जाणार, उमेदवार हा शिवसेनेचा असणार की भारतीय जनता पार्टीचा असणार, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
Kunal Bhoite, Jai Maharashtra News, Thane.